सध्या आपल्या शेळ्या डोंगरावर चरत आहेत, पण शेळ्या चरायला डोंगर, दरी, पडीक जमीन जर नसेल आणि दुसऱ्यांनी कोणी आपल्या शेळ्यांना त्यांच्या बांधावर धुऱ्यावर येऊ देत नसेल तर आपण शेळीपालन करू शकतोय का? जर करू शकत असू तर ते कशा पद्धतीने करू शकतो याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कोटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या शेळ्यांना चरायला मोकळी जमीन नसते किंवा डोंगरदरी नसते किंवा दुसऱ्यांच्या शेतात बांधावर कोणी येऊ देत नाहीत आजकाल. मग अशा वेळेस आपण शेळीपालन करू शकतोय का, असे बऱ्याच जणांचा मला प्रश्न होते. मला कमेंटे आहेत, फोन लावून सुद्धा लोक विचारलेले आहेत, त्यांना मी सांगितलेलं सुद्धा आहे. तर तेच विषय मी पुन्हा एकदा तुम्हाला रिपीट करणार आहे आणि आपल्या व्हिडिओला आलेल्या कमेंटला उत्तर देणं हे आपलं काम आहे. मला कमेंट आले होते म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, मुळामध्ये शेळ्या चरवणं, फिरवणं, बांधावर घेऊन जाणं हे सगळ्या गोष्टी फिरस्ती शेळीपालनामध्ये येतं. जर आपल्या शेळ्यांना फिरवायला मोकळी जमीन जर नसेल तर आपण बंदिस्त शेळीपालन करू शकतोय. आता बंदिस्त शेळीपालन म्हटल्याबरोबर अनेक जणांचा मनामध्ये प्रश्न आला असेल की रोगराई भरपूर असते, त्याविषयी सुद्धा सांगणार आहे. पण आधी बंदिस्त शेळीपालन म्हणजे काय हे आपण पाहूया. बंदिस्त शेळीपालनामध्ये आपल्या शेळ्या शेडमध्येच असतात. शेडमध्ये असल्यानंतर त्या शेळ्यांना आपण चारा आणून शेडमध्येच घालायचे आणि दिवसभर ते शे शेडमध्ये चारा खाऊन तिथंच बसता बसत असतात, तिथंच चारा पण आपण करायचं, त्याला आपण बंदिस्त शेळीपालन असे म्हणतो. आता बंदिस्त शेळीपालन सगळ्यांनी करू शकतात का? तर नाही मित्रांनो, सगळ्यांनी बंदिस्त शेळीपालन करू शकत नाही. कारण बंदिस्त शेळीपालन करण्यासाठी आपल्याकडे चारा उपलब्ध असणं अतिशय गरजेचं आहे. मग चारा उपलब्ध असण्यासाठी आपल्याकडे शेत असणं अतिशय गरजेचं आहे आणि त्या शेतामध्ये पाणी असणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर बंदिस्त शेळीपालनामध्ये शेळ्यांसाठी शेड मोठा लागणार आहे. त्या शेडमध्ये चारा घालण्यासाठी आपल्यासाठी आपल्याकडे गव्हाणे असणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था आपण शेडमध्येच करायचं आहे, म्हणून आपल्याला शेड मोठा लागणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर भांडवल जास्त लागणार आहे आणि आपल्याकडे शेत असणं अतिशय गरजेचं आहे आणि शेतामध्ये पाणी असणं अतिशय गरजेचं आहे. या तीन गोष्टी जर आपल्याकडे असेल तर आपण बंदिस्त शेळीपालन करू शकतोय. आता प्रश्न येतो की बंदिस्त शेळीपालनामध्ये रोगराई जास्त असतोय. अनेक शेड आज बंदिस्त शेळीपालनाचे बंद पडत आहेत कारण रोगराई मोठ्या प्रमाणात आहे. तसं नॉर्मली बंदिस्त शेळीपालन असो किंवा अर्धबंदिस्त असो किंवा फिरस्ती शेळीपालन असो, त्यामध्ये थोडंफार रोगराई हे असतंच, पण मोठ्या प्रमाणात हे बंदिस्त शेळीपालनामध्ये रोगराई हे दिसून येत आहे. तरीसुद्धा बऱ्याचशे लोक आज बंदिस्त शेळीपालन यशस्वीरित्या करत आहेत. तर मग पुन्हा प्रश्न तेच आहे की काही लोकांचं जे बंद पडत आहे ते रोगराई कशामुळे येत असते ते आपण पाहूया. तर मित्रांनो, मुळामध्ये काय आहे की नवीन शेळीपालकांनी ज्यावेळी शेळीपालनाला सुरुवात करत असतात त्यावेळेस काही चुका करतात. ते म्हणजे एकतर शेळ्यांची संख्या जास्त खरेदी करतात, म्हणजे जास्त शेळ्यापासून सुरुवात करतात. तर मला त्यांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही शेळीपालनाला सुरुवात करत असताना अगदी कमीत कमी शेळीपासून सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये अनुभव येत जाईल. जसं की आपण पहिलीमध्ये सुरुवातीला जातोय, नंतर दुसरीमध्ये जातोय, नंतर तिसरीमध्ये जातोय, असं एक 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 पायरी चढत चढत आपण दहावीचा पेपर देतोय. जर आपण पहिलीपासून शाळेतच गेलो नाही, डायरेक्ट दहावीचा पेपर द्यायला गेलो तर आपण पास होणार आहोत का? तर बिलकुल नाही. त्याचप्रमाणे आपल्याला प्रशिक्षण दर तर घ्यायचंच आहे, अनुभवसुद्धा घ्यायचाच आहे, इतरांचे सगळे आपल्याला माहितीसुद्धा घ्यायचं आहे, यूट्यूबवरचे व्हिडिओसुद्धा पाहायचं आहे. या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आपल्याला सुरुवात ही अगदी कमीत कमी शेळ्यापासून सुरुवात करायचं आहे. अगदी दोन शेळ्यापासून सुरुवात केला तरी काय हरकत नाही. पण ज्या वेळेस आपल्याला एक वर्षाचा किंवा दीड वर्षाचा अनुभव येत जाईल, सहा महिन्याचा अनुभव येईल, तेव्हा तुम्ही हळूहळू वाढत जावा किंवा त्या दोन चार शेळ्यापासून सुद्धा आपल्या शेळ्या हे वाढतील, कारण त्या शेळ्या आल्यानंतर आपल्याकडे करडं वगैरे देणार आहेत, त्या त्यापासून आपण शेळ्या वाढवत जाऊ शकतोय. दुसरी चूक म्हणजे काय मित्रांनो, योग्य शेळ्या नाही निवडत, म्हणजे चुकीच्या शेळ्या निवडतात. म्हणजे काय करतात की कमी किमतीमध्ये शेळ्या मिळतात म्हणून अगदी साध्या शेळ्या घेतात. तर तसं न करता एक दोन हजार रुपये जास्त जाऊ द्या, पण क्वालिटीच्या शेळ्या घ्या. आता ह्या ही शेळी पहा तुम्ही, अतिशय क्वालिटीची शेळी आहे. ही आपल्याकडे तीन तीन करडं देते, अतिशय दूधसुद्धा चांगलं असतात. अशा पद्धतीने तुम्ही शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या खरेदी करा, म्हणजे त्यातून तुम्हाला करडंसुद्धा चांगले मिळतील आणि त्यातून उत्पन्नसुद्धा तुम्हाला जास्त मिळतील. जर तुम्ही साध्या शेळ्या खरेदी केलात तर त्यापासून मिळणारे करडंसुद्धा तुम्हाला तसंच मिळणार आहे आणि त्यापासून उत्पन्नसुद्धा मिळणार नाही आणि ते लवकर आजारी पडतील. तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, बंदिस्त शेळीपालनामध्ये स्वच्छता अतिशय महत्त्वाचं आहे. आपण दिवसातून कमीत कमी दोन ते तीन वेळा आपली शेड सगळे स्वच्छ झाडून काढायचं आहे आणि आपल्या शेळ्यांना स्वच्छ पाणी प्यायला द्यायचं आहे आणि वेळेवर द्यायचं आहे. त्याचबरोबर चारा पाणी आपल्याला वेळेवर करायचं आहे. म्हणजे आपण सकाळची त्यांना चारा किती वाजता घालायचं, दुपारची किती वाजता घालायचं, संध्याकाळची किती वाजता घालायचं, हे टायमिंग लावून ठेवा. जसं आपण जेवताना आपलं टायमिंग असतं, जसं आपलं आठला नाश्ता करायचं, बाराला जेवायचं, परत संध्याकाळी जेवायचं, असं जर आपलं जसं टायमिंग असतं तसं त्या शेळ्यांनासुद्धा टायमावर आपण खुराक द्यायचं, टायमावर चारा द्यायचं, टायमावर पाणी पाजायचं, या गोष्टी केल्या पाहिजे. आणि फिरस्ती शेळीपालनामध्ये शेळ्या फिरून जसे अठरा पगड जातीचे वनस्पती खातात, त्यामुळे त्यांना अनेक घटक त्यामध्ये मिळत असतात आणि ते घटक बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण फक्त चार पाच प्रकारचे चारे आपल्या शेळ्यांना घालत असल्यामुळे सगळे घटक त्यांना मिळत नाही. त्यासाठी आपण काय करायचं की त्या शेळ्यांना लिव्हर टॉनिक द्यायचं, त्याचबरोबर मिनरल मिक्सचर द्यायचं आहे, त्यापासून त्या शेळ्यांना सगळे घटक मिळतील.
इतकं जर आपण केलो, या गोष्टी जर आपण लक्षात ठेवलो तर आपलं शेळीपालन बऱ्यापैकी यशस्वी होईल. आता एवढं करून सुद्धा रोगराई येणार आहे का? तर मित्रांनो थोडंफार रोगराई असणारच आहे. त्यासाठी आपण आपल्या शेडवर शेळ्या आजारी पडल्यानंतर ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत, ते टॅबलेट असतील किंवा गोळे असतील, इंजेक्शन असतील, काय असतील ते सगळ्या आपल्या शेडवर आणून ठेवायचं आहे. कोणता आजार झाल्यानंतर ना कोणतं इंजेक्शन द्यायचं, कोणतं गोळी द्यायचं, इंजेक्शन कसं द्यायचं, या सगळ्या गोष्टी आपण शिकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बंदिस्त शेळीपालन असो किंवा अर्धबंदिस्त असो किंवा फिरस्ती शेळीपालन असो, आपल्या शेळ्यांचं लसीकरण आपल्याला करून घ्यायचं आहे. इतकं जर आपण केलो तर आपलं बंदिस्त शेळीपालनसुद्धा शंभर टक्के यशस्वी होईल, यामध्ये काही दुमत असण्याचे कारण नाही. तर पुन्हा प्रश्न काही जणांना असा असतो की मी का अर्ध मी का अर्धबंदिस्त शेळीपालन करतो, मी का बंदिस्त शेळीपालन नाही करत? तर मित्रांनो, मी अर्धबंदिस्त शेळीपालन करण्याचे कारण आपल्याकडे मोकळी जमीन उपलब्ध आहेत, आपल्या शेळ्यांना चरायला जागा उपलब्ध आहे, म्हणून मी अर्धबंदिस्त शेळीपालन करतोय. जर आपण अर्धबंदिस्त शेळीपालन केलो तर आपलं बऱ्याचसा खर्च, चारावरचा खर्च वाचतोय, खुराकावरचा खर्च वाचतोय, आपल्या कॅल्शियमवरचा खर्च वाचतोय. त्याचबरोबर फिरस्ती शेळीपालनामध्ये बंदिस्त शेळीपालनापेक्षा कमी शेळ्या आजारी पडतात, म्हणून मी हे फिरस्ती शेळीपालन करतोय, अर्धबंदिस्त शेळीपालन करतो करतोय. माझ्या शेळ्या जरी फिरायला या रानामध्ये सोडत असलो तरी माझे जे करडं असतात ते घरामध्येच असतात. जवळपास दहा हजारच्या बोकडं होईपर्यंत मी शेडवर ठेवत असतोय. कधी कधी दहा अकरा सरासरी मी दहा हजारनं बोकडं विकत असतोय शेडमधूनच. आणि पाटी जे असतात ते मी साधारणतः सहा ते सात हजारला आपल्या शेडमधूनच विकत असतोय. आणि आमच्या शेळ्यामध्ये जे ब्रीडरचा बोकड आहे ते सुद्धा घरामध्येच असतंय. ते जवळपास आत्ता एक अठ्ठावीस ते एकोण एकोणतीस महिन्याचा झालेला आहे. जवळपास त्याचं वजन आता पंच्याहत्तर ते ऐंशी किलो आहे. तेवढा मोठा बोकड होईपर्यंत, क लहान करडू असल्यापासून तेवढं मोठं बोकड होईपर्यंत आपण एक दिवससुद्धा त्याला रानामध्ये चरायला सोडलेलं नाही. घरामध्ये त्याचं व्यवस्थापन आपण करतोय आणि सगळं सुरळीत चाललेलं आहे. म्हणून मी ब्रीडरचा बोकड घरामध्ये पाळू शकतोय. जे पाटी असतात, बोकडं असतात लहान लहान, ते सुद्धा मी घरामध्ये पाळू शकतोय, ब घरामध्ये सांभाळू शकतोय. तर मी शेळ्यासुद्धा घरामध्ये सांभाळू शकतोय. फक्त आम्हाला रान मोकळे असतात फिरायला, आपले डोंगराळ भाग वगैरे आहे, पडीक जमीन वगैरे आहेत, म्हणून मी ही फिरस्ती शेळीपालन करतोय, अर्धबंदी शेळीपालन करतोय. जर तुम्हाला फिर बंदिस्त शेळीपालन करायचं असेल तरी काय अडचण नाही, तुम्ही बंदिस्त शेळीपालनसुद्धा करू शकता. तुम्हाला जर बंदिस्त शेळीपालन करायचं असेल तर आमच्याकडे बंदिस्तमध्ये जे आता सध्या पाटी आहेत ते पाटी तुम्हाला मिळून जातील. फक्त मला कॉल करा. आणि माझ्याकडे सध्या एक सात पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि ते मी सप्टेंबरच्या एंडला विकणार आहे. तोपर्यंत तुम्ही बुकिंग करून ठेवू शकता.
अजून शेळीपालनाविषयी काही प्रश्न असतील तर शंभर टक्के त्या ठिकाणी तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. माझ्या परीने शक्य होईल तेवढं मी ते सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि व्हिडिओमध्ये आपल्याला थोडं जरी आवडलं असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि एखाद्या नवीन शेळीपालन करणारा व्यक्ती असेल किंवा तुमच्या ग्रुपमधील कोणी असतील तर त्या व्यक्तीला जर शेअर करावं असं वाटलं तर नक्की शेअर करा. आणि आमच्या चॅनलवर असेच नवीन नवीन शेळीपालनाविषयी माहितीपूर्ण व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.